गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहराच्या आमदारांनी जनतेसाठी गेल्या वीस वर्षांमध्ये काय केलंय? त्यांनी आजवर पाण्याचं राजकारणच केलंय. त्यांनी जे आरोप केलेत ते खोटे आहेत. सध्या सत्तेतले आमदार आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांचेच आहेत, पण कोणती अदृश्य शक्ती त्यांच्या कामांना अडवत आहे हे त्यांनी सिद्ध करून दाखवावं. पुत्राला खासदारकीचं तिकीट मिळावं यासाठी गेल्या दोन महिन्यांपासून मुंबईत ठाण मारून होते, पण त्यांच्या पुत्राला लोकसभेचे काही तिकीट मिळालं नाही. कृष्णा पाणी योजनेतील मक्तेदाराची बँक गॅरंटी मागण्याचं कारण काय? जनता बँकेतील खाते टाकण्याचा त्यांचा काय संबंध? महापालिकेला धारेवर धरण्याचं काम कोणाचं? आमदार प्रकाश आवाडे यांनी आजवर नुसतं राजकारणच केलंय. त्यांनी जनतेचे काही प्रश्न सोडवले नाहीत. दोन महिने गावाबाहेर राहायचं, पत्रकार बैठकीमध्ये खोटी माहिती द्यायची, काम कुठले मंजूर करून आणायचं नाही, हा खोटारडेपणा आहे असा आरोप महाविकास आघाडीतील नेत्यांनी आमदार प्रकाश आवाडे यांच्यावर केला. यावेळी शशांक बावस्कर, मदन कारंडे, नितीन जांभळे, संजय कांबळे, राहुल खंजिरे, महादेव गौंड आदी जण बैठकीला उपस्थित होते.
आवाडे साहेबांनी जो इचलकरंजीचा ज्वलंत प्राणी प्रश्न आहे त्या प्रश्नासंदर्भात काल एक मोठा गौप्यस्फोट त्यांनी केला. त्यांनी सांगितले की मी इचलकरंजी शहराला सुधारणा करण्याचा प्रयत्न करतोय, रस्ते असेल, पाण्याचा प्रश्न असेल ते सुधारण्याचा मी प्रयत्न करतोय, पण एक अदृश्य शक्ती ते काम अडवण्याचा प्रयत्न करतायत असं काल तिने एक मोठा गौप्यस्फोट काल इलेक्ट्रॉनिक मीडियाने त्यांच्या एकूण पत्रकार परिषदेतून सगळ्यांना इचलकरंजी वासियांना सांगितला.
अर्थतंत्र.
त्या दृष्टीनं माझं त्यांना विचारणं आहे की जवळजवळ दोन महिने झाला आवाडे साहेब इचलकरंजी मतदारसंघातून नव्हतेच. त्याचं कारण असं आहे की दोन महिने आपल्या मुलग्याला लोकसभेची उमेदवारी मिळावं म्हणून दोन महिने मुंबई दिल्लीवारी त्यांच्या चालू होत्या आणि मग दोन महिने इचलकरंजी मतदारसंघातनं गायब झाल्यानंतर मी गावात आलोय, म्हणजे टायगर जिंदा आहे म्हणतात नाही, तसं मी गावात आलोय असं सांगण्यासाठी, मी गावात आहे दाखवण्यासाठी यायचं आणि मग एखादी पत्रकार परिषद घ्यायची आणि आरोप काय करायचे की मी पाणी प्रश्न सोडवायला एकदम सक्षमतेनं काम करतोय पण मला साथ मिळत नाही. मगाशी बावस्कर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की ज्या वेळेला अडीच वर्षापूर्वी महायु महाविकास आघाडीचं सरकार जाऊन दीड वर्षापूर्वी महायुतीचं सरकार आलं आणि अगदी छातीचा ऊर बडवून सांगितल्याप्रमाणे आता माझं सरकार आलंय, कुठलाही प्रश्न मी सगळे प्रश्न प्रकाश आवाडे सोडवणार, मीच सोडवणार, अशी मोठी वल्गना त्यांनी केली होती. मग असं दीड वर्षात त्यांना काय झालं की आता त्यांनाच अस्वस्थ वाटतंय की माझीच कामं त्या ठिकाणी होईना झाल्यात. तर माझं त्यांना या निमित्तानं सांगणं आहे,
जनतेची कशी होणार, जनतेची कशी होणार?
माझी कामं म्हणजे जनतेची कामं, इचलकरंजी शहरातल्या जनतेची कामं कशी होईनात असं म्हणून काल महापालिकेत त्यांनी एक धडक मारली. एक सव्वा महिन्यापूर्वी आम्ही सर्व मंडळी महाविकास आघाडीची त्या ठिकाणी जे कृष्णा पाणी योजनेचं काम पाच पॉईंट दोन ते सक्षमीकरणाचं काम होतं, ते काम संत गतीनं सुरुवात आहे किंवा जे कामाची वर्क ऑर्डर दिल्यापासून त्या कामाला सुरुवातच झाली नव्हती, म्हणून आम्ही मंडळी त्या ठिकाणी सहा फेब्रुवारी एक बैठक महापालिकेमध्ये लावली आणि आम्ही त्यानंतर सव्वा महिन्यानं त्याचा अपडेट घ्यायचं ठरलं होतं दहा ते बारा मार्चच्या दरम्यान. काल वीस मार्च दोन दिवसापूर्वी तारीख गेली आणि वीस मार्चला त्या कामाची मुदत संपली आणि ती मुदत संपल्यानंतर त्यांना असं दाखवायचं होतं की महापालिका आता सहकार्य करत नाही, त्यामुळे तो कॉन्ट्रॅक्टर काम करायला तयार नाही किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरला सहकार्य मिळायला तयार नाही. ज्या वेळेला हे टेंडर दिलं होतं त्यावेळेला मी आरोप केला होता की हे टेंडर देण्यामागं प्रकाश आवाड्यांचाच हात आहे. आज पण माझा आरोप आहे, कारण का त्या कॉन्ट्रॅक्टरला एकच पाकिट त्याचं कॉन्ट्रॅक्टरचं त्या टेंडरमध्ये पडलं, नऊ पॉईंट जवळजवळ काम म्हणजे साडेनऊ टक्के ज्यादानं काम त्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायला लावलं आणि वीस जूनच्या वेळेला जवळजवळ वर्क ऑर्डर वीस जूनला दिली. त्यावेळेला आमदारांच्या ऑफिसमधून दहा फोन नगरपालिकेत गेले की वर्क ऑर्डर तातडीनं द्या, वर्क ऑर्डर तातडीनं द्या. म्हणजे वर्क ऑर्डर द्यायला गडबड आणि मग आता काम करायच्या वेळेला त्या कॉन्ट्रॅक्टरनं काम व्हायला तयार नाही. तर ह्या प्रश्नाचं सर्व खापर आपल्यावर येणार म्हणून आपणच जाऊन कांगावा करायचा आणि आपणच जाऊन कांगावा करायचा आणि सगळं, कारण का आता ह्यो मार्च महिना जवळजवळ निम्म्यावर आलाय, संपत आलाय म्हणा. आता एप्रिल आणि दोन मे दोन महिने पूर्ण उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि मग इचलकरंजी जनतेचं दिशाभूल करायची की मी आता एवढं पाण्यासाठी धडपडत असताना महापालिका त्या ठिकाणी काम करायला तयार नाही.
माझा त्यांच्यावर जाहीर आरोप आहे, आवाडे साहेब ह्या कामाचं दायित्व तुमचंच आहे, हे काम तुम्हीच त्याला द्यायला लावलाय त्या कॉन्ट्रॅक्टरला. त्यामुळं आता तुम्ही कांगावा जरी केला तरी आम्ही सर्व मंडळी तुमचा एक कांगावा आणि इचलकरंजी जनतेला अगदी पटवून सांगायला तयार आहे. कारण काय झालं आता, ज्या वेळेला दसऱ्याच्या वेळेला त्यांच्या लक्षात आलं की आपण आता दसऱ्यानंतर एक दिवस आड पाणी इचलकरंजी शहराला देणार, आणि आता लक्षात आलं की त्यांच्या आपण आता पाणी देऊ शकत नाही. आज तुम्ही कुठली योजना पूर्ण करायची म्हटलं तर वर्षभर लागते. आणि मग वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं वेगवेगळं कारणं सांगून आज आपल्या अंगलट येते म्हटलं महापालिकेला, आयुक्ताला कुणाला तर त्या अंगावर टाकायचं आणि आपण त्याचं नाम निराळं व्हायचं. हे काम सातत्यानं इचलकरंजी मी कायमपणे म्हणतोय की इचलकरंजीच्या जनतेची दिशाभूल करायचं काम आवाडे सातत्यानं करतात. तेच प्रकार काल त्यांनी केला, काल सुद्धा तोच प्रकार त्यांच्याकडून झालाय. त्यामुळं तुम्हाला ह्या कामातून पळ काढता येणार नाही. हे काम तुम्ही द्यायला लावलाय, इचलकरंजी जनतेचं पाप हे तुम्हाला लागणार आहे या कामाच्या निमित्तानं. कारण का चांगल्यापैकी मलिदा त्या कॉन्ट्रॅक्टरने द्यायला नकार दिला असं मला समजते, आणि त्यामुळं तुमचा आता तळतळा झालाय. आज त्या कामाची मुदत संपली. आता इचलकरंजी जनतेनं काय करायचं उत्तर तुम्ही देणं गरजेचं आहे. तर तुम्ही जाऊन कांगावा करणार की हे काम महापालिका माझं ऐकायला तयार, मग आमदार आमदार कशाला झालाय तुम्ही? तुम्हीच जर काम कोण ऐकत नाही तर आमदार कशाला झालाय? जर आपल्या इचलकरंजीच्या आमदाराची अवस्था ही आहे तर मग सामान्य जनतेनं काय करायचं इचलकरंजीच्या? आमदारच म्हणतो की माझं चालत नाही, अदृश्य शक्ती मला त्रास द्यायला. आता माझं त्यांना आव्हान आहे, कोण अदृश्य शक्ती सांगा, आम्ही सगळी मिळून जाऊया. कोण अदृश्य शक्ती तुमचं काम अडवा लागल्या आणि त्यांचं नाव सांगा, सगळी मिळून जाऊया की कुठं जायचं सांगा. कुठं अदृश्य शक्ती आहे, कुठं इचलकरंजीत राहत्या का, कुठं बाहेर राहत्या का मुंबईत राहत्या, कुठं राहत्या, त्यांच्याकडे आपण सगळे मिळून जाऊया. त्यामुळं पाप केलाय या कृष्णेच्या कामाचं, हे पाप तुमच्या माती हे पडलेलंच आहे. त्यामुळे तुम्ही किती वेगवेगळं सांगून इचलकरंजी जनतेच्या दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही ह्या कामातून पळ काढू शकणार नाही, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे. सगळ्या इचलकरंजी जनतेने सांगितलं की त्यानं काही कामं वेगवेगळ्या ठिकाणी भरल्यामुळे तो कॉन्ट्रॅक्टर अडचणीत आलाय आणि त्यामुळं त्याच्याकडनं पाईप सप्लाय होईना, आणि मी जन इचलकरंजी जनता बँकेतनं त्याची सिक्युरिटी घेऊन त्याला मी कर्ज द्यायला तयार आहे. मग आता काय झालं तुमचं कर्ज द्यायचं? आता नगरपालिकेच्या कामं कुठली बँक गॅरंटीच्या मागं लागलाय. ज्या वेळेला एखादं टेंडर आपण फ्लॅश करतो त्यामध्ये त्यामध्ये अटी असतात सगळ्या, त्या अटीमध्ये जर ते काम नसलं बँक गॅरंटीचं तर आता कसं महापालिका देणार? त्यावर आपण सांगितलं आहे की तुम्ही मला प्रस्ताव द्या, मी सेक्रेटरीच्याकडे करून.